नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वात मोठी बातमी आहे, 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार, सणासुदीच्या काळात बळीराजाला भेट. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये कशा पद्धतीने जमा होणार आहेत व सणासुदीच्या काळात बळीराजाला कशा पद्धतीने या ठिकाणी भेट दिली जाणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी टायटल आपण पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठी बातमी, 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार, सणासुदीच्या काळात बळीराजाला भेट. बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना काय आहे. सध्या सणासुदीचा काळ या ठिकाणी सुरू झालेला आहे. या काळात देशातील शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 5 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता जारी करणार आहे. त्यामुळे 5 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार आहेत. जाणून घेऊया याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा, आतापर्यंत 9.25 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3.25 लाख कोटी जमा. PM किसान सन्मान निधी योजना ही जगातील सर्वात मोठ्या DBT योजनेपैकी ही योजना एक आहे. PM किसान सन्मान अंतर्गत आतापर्यंत 9.25 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3.25 लाख कोटी रुपये हस्तांतरित करण्यात आले आहेत. 5 ऑक्टोबर 2024 रोजी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रातील वाशिम येथे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 18वा हप्ता 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित करतील. मोदी सरकार सलग तिसऱ्यांदा सत्तेवर आल्यानंतर 18 जून 2024 रोजी 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आला होता. त्यानंतर आता 5 ऑक्टोबर 2024ला 18वा हप्ता देण्यात येणार आहे. बघा, 5 ऑक्टोबरला हरियाणा विधानसभेसाठी मतदान. येत्या काही दिवसात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर 5 ऑक्टोबर 2024 रोजी पंतप्रधान किसान सन्मान योजनेअंतर्गत 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये वर्ग केले जाणार आहेत आणि त्याच दिवशी हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठीही मतदान होणार आहे. बघा, एका वर्षात 3 हप्त्यामध्ये 6000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही जगातील सर्वात मोठ्या थेट हस्तांतरण योजनांपैकी एक आहे.
2019च्या या लोकसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकारने अंतरिम अर्थसंकल्प सादर करताना ही योजना सुरू केली होती. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एका वर्षात 3 हप्त्यामध्ये 6000 रुपये थेट हस्तांतरित या ठिकाणी हस्तांतरित केले जातात, जेणेकरून त्यांना महागड्या बियाणे आणि खतांपासून दिलासा मिळू शकेल. PM किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत 17 हप्त्यामध्ये 9.25 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 3.25 लाख कोटी रुपये हस्तांतरित करण्यात आले आहेत. बघा, eKYC आवश्यक. या PM किसानच्या सरकारच्या अधिकृत वेबसाईटनुसार नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी eKYC असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. OTP based eKYC PM किसान पोर्टलवर उपलब्ध आहे. याशिवाय बायोमेट्रिक आधारित eKYCसाठी जवळच्या CSC केंद्राशी संपर्क साधता येईल. बघा, तुमच्या खात्यात पैसे आले आहेत की नाही हे कसे तपासायचे? जे शेतकरी PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांनी प्रथम pmkisan.government.in वरती जावं लागणार आहे. मुखपृष्ठावरील संबंधित लिंकवरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे आणि तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे व आधार क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी नोंदवावा लागणार आहे आणि यानंतर दिलेला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्हाला प्रविष्ट करावा लागणार आहे. नंतर गेट स्टेटसवरती क्लिक करून हप्त्याशी संबंधित स्थिती स्क्रीनवर दिसेल. मोबाईल ॲपद्वारे शेतकरी त्यांच्या पेमेंटची स्थिती देखील तपासू शकतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आताच पाहिल्याप्रमाणे ही जी PM Kisan Samman Nidhi Yojana आहे म्हणजे एकूणच मोठी बातमी आहे. 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा होणार आहेत. एकंदरीत सणासुदीच्या काळात बळीराजाला मिळालेली ही मोठी भेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.